आई बिजासनी देवी माध्यमिक विद्यालय दुर्बड्या येथे 76वा भारतीय प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. याप्रसंगी ध्वजारोहण सखाराम थावऱ्या पावरा, पोलीस हवालदार धुळे यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच याप्रसंगी श्री वसंत मांगू पावरा, माजी समाज कल्याण सभापती धुळे, गावातील सरपंच, ग्रामसेवक, पोलीस पाटील, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष व इतर मान्यवर ग्रामस्थ उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री मोहन हेमाडे सर यांनी केले. मुलांचा गुणगौरव करीत विविध प्रमाणपत्र वाटप करण्यात आले. तसेच मुलांनी देशभक्तीपर गाण्यांवर नृत्य सादर केले. कार्यक्रमाच्या शेवटी मुलांना बिस्किट आणि चॉकलेट्स वाटप करण्यात आल्यात. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी माननीय मुख्याध्यापक श्री नचिकेत पवार, उपशिक्षक अमोल सोनार, अरविंद खैरनार, सुनंदा बडगुजर, मोहिनी पाटील, गायत्री पवार, गोपाल सोनार, बिकेश पावरा, विशाल पाटील, गिरीश कुलथे, संदीप देवरे, श्रीराम जाधव यांनी परिश्रम घेतले.